नवरात्रीमध्ये घटाला रोज एक माळ घातली जाते. तसेच सातव्या दिवशी किंवा अष्टमी नवमीला कडाकण्याची म्हणजेच फुलोऱ्याची माळ घातली जाते. तर आपण आज रव्याची खुसखुशीत कडाकणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी 1 कप इतका रवा घेतलेला आहे. जाड रवा होता म्हणून त्याला मिक्सरमधून बारीक फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही याचे टेक्स्चर पाहू शकता. यात घालूया चवीप्रमाणे मीठ. ही कडाकणी आमच्याकडे मिठाची बनवली जाते, तशीच मी बनवणार आहे. कुठे कुठे ही कडाकणी साखर घालून तयार केली जाते, तुम्ही तशी केली तरी चालेल. यात घालूया 1 पळी इतके कडकडीत तेलाचे मोहन. मोहन घातल्यामुळे कडाकणी खूप खुसखुशीत बनते. तेल गरम असल्यामुळे सुरुवातीला याला चमच्याच्या मदतीने मिक्स करायचे, म्हणजे आपला हात भाजणार नाही. थोडंसं पीठ थंड झाल्यावर मस्त हाताने तेल चोळायचे, म्हणजे संपूर्ण रव्याला तेल एकसारखे लागते. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याची कणिक मळून घ्यायची आहे. पीठ थोडंसं सैलसरच मळायचे, म्हणजे जसजसा रवा पाणी शोषून घेतो तसतसे पीठ घट्ट तयार होते. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने कडाकणी तयार केली जाते आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहत आहात नक्की कमेंट करून सांगा. पीठ मळून झालेले आहे. तुम्ही याचे टेक्स्चर पाहू शकता, अशा प्रकारे झालेले आहे. आता यावर झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटे भिजून घेणार आहोत, जेणेकरून कणिक मस्त भिजली जाईल. 15 मिनिटानंतर बघा कणिक आपली मस्त अशी भिजलेली आहे, खूप सॉफ्ट पण झालेली आहे. पिठाला आणखीन आपण 2 मिनिटे मस्त असे हाताने मळून घेणार आहोत. तुम्ही हे पीठ ठेचून घेतले तरी चालेल. याने आपल्या कडाकण्या मस्त खुसखुशीत अशा तयार होतात. बघा 2 मिनिटे मी याला मस्त असे मऊ करून घेतलेले आहे. आता याचे छोटे छोटे पेढ्यासारखे एकसारखे गोळे बनवूया. छोटे छोटे बनवायचे म्हणजे कडाकणी अगदी पातळ लाटता येते व आपल्या सर्व कडाकण्या एकसारख्या गोल तयार होतात. तुम्हा सर्वांना निवेदन, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी अशा नवनवीन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येत राहील. मी सर्व पिठाचे गोळे बनवून घेतलेले आहेत. लगेचच यातील एक गोळा घेऊन याची पुरी लाटून घेऊया. कडाकणी आपल्याला पातळ लाटायची आहे म्हणजे ती खुसखुशीत होते. मी याला काहीच न लावता लाटलेली आहे. तुम्हाला वाटले की पोळपाटाला आपले हे पीठ चिटकत आहे तर थोडासा तेलाचा हात घ्यायचा, नाहीतर अगदी थोडे गव्हाचे पीठ लावायचे म्हणजे पुरी आपली चिटकणार नाही.
बघा, मी याची गोल गरगरीत अशी पातळ पुरी लाटून घेतलेली आहे. मी तुम्हाला याचे कडा दाखवते. इतपत आपल्याला ही जाड ठेवायची आहे. एकदम पातळ लाटल्यामुळे कडाकणी आपली मस्त अशी खुसखुशीत तयार होते. आता याला काट्या चमच्याने असे टोचायचे आहे, म्हणजे पुरी आपली फुगत नाही. यातून दोरा ओवण्यासाठी अशा पद्धतीने मोठे छिद्र पाडायचे आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी पातळ अशी आपली पुरी तयार झालेली आहे. सेम पद्धतीने सर्व कडाकण्या बनवूया. मी सर्व पिठाच्या लाट्या लाटून घेतलेल्या आहेत. आता ह्या आपण तळून घेणार आहोत. कढईमध्ये तेल गरम करण्यास ठेवले आहे. यात एक पुरी अगदी अलगदपणे सोडूया व दोन्ही साईडने मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळायची आहे. कडाकण्या तळताना तेल कडकडीत गरम पाहिजे, म्हणजे त्या मस्त कुरकुरीत होतात. एक दोन कडाकण्या तळल्यानंतर गॅस मीडियम केला तरी चालेल, म्हणजे त्या आतपर्यंत तळल्या जातात आणि जास्त लाल पण होत नाहीत. मस्त अशी तांबूस रंगावर मी ही कडाकणी तळून घेतलेली आहे. तुम्ही याच्या कलर पण पाहू शकता, अगदी मस्त आलेला आहे. यातील सर्व तेल नितळून काढायचे. बघा, मस्त अशी आपली कडाकणी तयार झालेली आहे. अशाच प्रकारे आपण सर्व कडाकण्या तळून घेऊया. सेम पद्धतीने साखरेची किंवा गूळ घालून पण तुम्ही कडाकणी तयार करू शकता. नवरात्री स्पेशल उपवासाच्या भरपूर अशा रेसिपी चॅनलवर अपलोड आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, नक्की जाऊन पहा. कमी तेल पिणाऱ्या आपल्या खुसखुशीत अशा सर्व कडाकण्या तयार झालेल्या आहेत. बघा, आपल्या कडाकण्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला एक तोडून पण दाखवते. आवाजावरून तर कळलेच असेल किती खुसखुशीत आपल्या कडाकण्या तयार झालेल्या आहेत. नक्की ट्राय करून बघा. कडाकण्याची माळ घटाला आवर्जून घाला. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.